अहिल्यानगर बीड परळी या दोनशे एकसष्ट किलोमीटर रेल्वे प्रकल्पातील अहिल्यानगर बीड रेल्वेचा आज शुभारंभ होत आहे या शुभारंभाला मंचावर उपस्थित या राज्याचे अत्यंत कष्टाळू आणि कर्तृत्वान मुख्यमंत्री ज्यांच्याशिवाय ही रेल्वे शक्य झाली नसते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री मी आधी त्याचा मान देत आहे अजितदादांना आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री वित्तमंत्री ज्यांच्या पुढाकाराने हे उद्घाटन आत्ता प्रत्यक्षात उतरत आहे मंचावर ज्यांनी मार्गदर्शन केलं ज्यांच्यासाठी मी परत तिकडे गेले आणि त्यांना मार्गदर्शन करायची संधी मिळाली ते खासदार बजरंग बाप्पा सोनवणे बजरंग बाप्पा तुमचे ते बॅनर बघून मला आठवण झाली आमच्या दबंग खासदाराची कारण तुम्ही लिहिले दबंग खासदार तर दबंग खासदार ज्यांना पहिल्यांदा उपाधी दिली त्या खासदार प्रीतम ताई हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत आमच्या मोठ्या भगिनी खासदार रजनीताई पाटील ज्यांना पहिल्यांदा खासदारकीची भाजपाची उमेदवारी दिली होती तेव्हा मी सतरा वर्षाची होते मी त्यांचा प्रचार करत होते आणि बीड जिल्ह्यात रेल्वे आणू अशा प्रकारची भाषण आम्ही तेव्हा केलेले ते आज प्रत्यक्षात उतरत आहेत मंचावर उपस्थित माझा बंधू जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आमदार धनंजय मुंडे खर तर धनंजय मुंडे यांनी पण मागणी केली देवेंद्रजींना ते स्वतः मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात सांगतील मंचावर उपस्थित आमदार नमिताताई मुंदडा मंचावर उपस्थित आमदार विजयसिंह पंडित आमदार विक्रम काळे माजी आम आमदार भीमरावजी दोंडे केशवरावजी आंधळे संजय दौंड समोर बसलेले योगेशजी क्षीरसागर आणि उप सर्वच मान्यवर मी सर्वांचं नाव घेऊन हो आपला आमच्या समीर काजी अध्यक्ष वक्फ बोर्डाचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख आणि राम कुलकर्णी आमचे जिल्हाधिकारी सीईओ आणि सेंट्रल रेल्वेचे धरमवीरजी मीना आ, सर्व मंचावर उपस्थित सर्व रेल्वेचे आलेले अधिकारी आणि समोर उपस्थित माझ्या बीड जिल्ह्यातील या पावसामध्ये पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये सगळीकडे अतिवृष्टी झाली असताना देखील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शक् ना कार्यक्रमासाठी सशक्त स्वस्थ नारी सशक्त परिवार या कार्यक्रमासाठी आणि आमच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या उद्घाटनासाठी शुभारंभासाठी उपस्थित माझ्या बीड जिल्ह्याची बहादर जनता दोन्हीकडून एकदा टाळ्या होऊ द्या जे जे या रेल्वे बसणार आहे त्यांना या रेल्वेसाठी कोणाचं योगदान किती हे पूर्णपणे माहीत आहे मी श्रेयाच्या विषयामध्ये जाणार नाही कारण मी या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून पाच वर्ष काम केलं असलं तरी अखेरच्या श्वासापर्यंत या जिल्ह्याचे पालक म्हणूनच या जिल्ह्याची भूमिका बजावणार आहे त्यामुळे या जिल्ह्यामध्ये अगदी स्वतः केशर काकू क्षीरसागरांपासून ते आता बजरंग बाप्पा सोनोने पर्यंत सगळ्यांनी योगदान दिले असं म्हणण्याचा मोठेपणा मुंडे साहेबांच्या संस्कारात असल्यामुळे मी सर्वांचे मनापासून आभार नाही मी आदरणीय सीएम साहेबांना म्हणलं एक वेळ माझं नाव नाही घेतलं तरी चालेल पण आमच्या प्रीतम ताईचं नाव आवर्जून याच्यामध्ये घ्या दहा वर्ष ही रेल्वे प्रत्यक्षात उतरली म्हणजे बप्पा तुम्ही तर खूप भाग्यवान आहात नांगरल कोणी पेरणी कोणी केली आणि कापणीच्या वेळी आमचे बाप्पा आले पण आम्हाला आनंद आहे की तुम्ही रेल्वेला आणखी विकासाकडे नेण्यासाठी प्रयत्न करतात त्याच्यासाठी सुद्धा आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही मला आठवत जेव्हा मी रजनीताईंच्या प्रचाराचा उल्लेख केला मी प्रचार करत असताना सोळा सतरा वर्षाची मी जायचे छोट्या छोट्या दहावीस लोकांच्या समोर भाषण करायचे तेव्हा मला वाटायचं रेल्वे रेल्वे काय कारण आमच्या परळीमध्ये रेल्वे होती रेल्वे बीड जिल्ह्याच्या आर्थिक उन्नतीसाठी किती आवश्यक आहे हे मला गोपीनाथराव मुंडे साहेबांनी समजावून सांगितलं आणि जेव्हा ते, ते खासदार झाले मुंडे साहेब दोन हजार नऊ मध्ये खासदार झाले तोपर्यंत दोन हजार नऊ पर्यंत अख्या जेवढे वर्ष झाले फक्त चौसष्ट कोटी कुठे लँड अक्विजिशन साठी कुठे अधिकाऱ्यांच्या कुठल्या सर्व्हे साठी वगैरे आले होते पण मुंडे साहेब जेव्हा खासदार झाले तेव्हा पहिल्यांदा मुंडे साहेबांनी मोठा निधी या रेल्वेसाठी आणला आणि केवळ मुंडे साहेबांच्या काळामध्ये म्हणजे दोन ते चौदा मध्ये जवळपास साडेचारशे कोटी रुपयाचा निधी रेल्वेसाठी विरोधी पक्षातले खासदार असून देखील <laughs> आणि मुंडे साहेबांनी त्यावेळी त्यांचे मित्र असणारे आणि राज्याचे नेता असणारे जेव्हा मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख होते तेव्हा त्यांना सांगितलं की आपण दोघही मराठवाड्यातले आहोत आणि मराठवाड्याच्या विकासासाठी बीड जिल्ह्याचा मागासलेला जिल्ह्याच्या विकासासाठी आपण जर निर्णय केला की राज्य शासनाने पैसे दिले अर्धे आणि केंद्र शासनाने तर हा रेल्वे मार्ग पूर्ण होईल आणि तेव्हा त्यांनी त्याला तत्वता मान्यता दिली पण खरं त्याला स्वरूप कोणी दिलं तर ते आत्ताचे आमचे विद्यमान मुख्यमंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी टाळ्या हात वर करून ज्याला बीड जिल्ह्याचा स्वाभिमान आहे ज्याला बीड जिल्ह्याच्या रेल्वेची कदर आहे त्यांनी हात वर करून टाळ्या वाजवून आदरणीय देवेंद्रजी यांचे आभार मानले पाहिजे दोन हजार चौदामध्ये मुंडे साहेब मंत्री बनून केवळ सहा दिवस जगले या जिल्ह्यामध्ये जीवित रूपात येऊ शकले नाही आज त्यांची आठवण मला काय तुम्हाला प्रत्येकाला येते सगळ्यांना जे बाप्पांना टाळ्या मारताय त्यांनाही येते जे मला टाळ्या मारत त्यांनाही येते कारण मुंडे साहेबांच्या नावाविषयी कोणाच्या मनात किंतू परंतु कधीच नाही मुंडे साहेबांनी या रेल्वेच्या त्यांच्या जाण्यानंतर आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने हा कार्यक्रम व्यक्त केले पाहिजे त्यांनी मुंडे साहेब तीन जून दोन हजार चौदा ला वारले दोन जून दोन हजार पंधरा ला त्यांनी मीटिंग घेऊन स्पेशल पर्पज व्हेकल जाहीर केली यामुळे पन्नास टक्के राज्य शासनाने पन्नास टक्के केंद्र शासनाने एका झटक्यात सव्वीसशे कोटी सुमारे मंजूर केले आणि आमच्या देवेंद्रजींनी तात्काळ दोन हजार पंधरा मध्ये दोनशे ब्याण्णव कोटी रुपये एका झटक्यात रेल्वेसाठी दिले त्यानंतर मधला एक वर्ष फक्त मधला एक वर्ष फक्त एका एकोणतीस कोटी आले बाकी सतत म्हणजे ते त्यांनी ती तजवीज करून ठेवली जसं एखाद्या आई वडील आपल्या मुलासाठी चांगला व्यापार उद्योग उभा करतात आणि मग मुलाला ते पुढे नेण्यासाठी सोपं होतं तसं या सगळ्यांनी तजवीज करून ठेवली आणि म्हणून आता ही रेल्वे परिपूर्ण आपल्याला बघायला मिळते आम्ही यांचा ट्रायल रन घेतला होता तेव्हा देवेंद्रजी फडणवीस तेव्हाही होते आणि तेव्हा प्रीतम ताई खासदार उपस्थित होत्या रावसाहेब दानवे तेव्हा रेल्वे मंत्री होते आपल्या या रेल्वेच्यासाठी आम्ही सुरेश प्रभूंचे खास आभार मानण्यासाठी त्यांना बारा डिसेंबरला परळीला बोलून त्यांचा सत्कार केला होता आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या रेल्वे मंत्री पदाच्या काळात भरभरून मदत केली पियुष गोयलांनी मदत केली दानवे साहेबांनी के मदत केली आणि मोदीजींच्या संकल्पनेतून एक अक्षरशः म्हणजे दोन जूनला तीन जूनला मुंडे साहेबांची पुण्यतिथी होईल दोन जूनला हे मंजूर झालं याबद्दल देवेंद्रजींचे कोटी कोटी आभार मानते आज दादा पालकमंत्री आहेत आणि दादांच्या कामाचा सगळ्यांना सपाटा माहिती आहे त्यांची पद्धतही माहिती आहे दादानी तर दादा, दादा, आज सकाळी सहा वाजताच उद्घाटन केलं म्हणे हो दादा तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये दर आठवड्याला या सगळ्यांना सकाळी लवकर उठायची सवय लागून जाईल सहा वाजताच हॉस्पिटलचं उद्घाटन केलं पण दादा थोडं थोडं मी पण तुमच्यासारखं केलं सात वाजताच मी आज पूरग्रस्तांसाठीचा दौरा केला म्हणजे याच कामानी जर कोणी पुढे गेलं तर या जिल्ह्याच्या विकासाला आपण कुठेही गालबोट लागणार नाही मी या जिल्ह्याच्या पालकमंत्री होते ग्रामीण विकास मंत्री होते तेव्हा या जिल्ह्यात दादा एकही पंचायत समिती नव्हती जिल्हा परिषदला इमारत नव्हती सगळ्याला सगळ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ग्रामीण विकास मंत्री झाल्यावर झाल्यात बघा स्वातंत्र्य मिळवून एवढ्या वर्षानंतर आमच्याकडे साधे पंचायत समितीची इमारत स्वतःची नव्हती त्या केल्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजना देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून आम्ही मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेला जन्म दिला आणि एकट्या बीड जिल्ह्यामध्ये एक हजार नऊशे कोट नऊशे किलोमीटर रस्ते हे आम्ही पाच वर्षामध्ये ग्रामीण रस्ते पूर्ण केले जे प्लॅनवर नव्हते हो ते सुद्धा रस्ते पूर्ण केले आणि दादा तुम्हाला आवडेल की थर्ड पार्टी ऑडिट केलंय कुठलाही बोगस एकही रुपयाचं बिल त्या काळात आम्ही उचलू दिलं नाही सगळ्या कामाचं थर्ड पार्टी ऑडिट हे केलेलं आहे त्यामुळे आमचा बीड जिल्हा हा डोंगर दर्यातला बीड जिल्हा आहे डोंगर कपारीतला आहे उस्तोड कामगारांचा आहे कष्टकऱ्यांचा आहे पण स्वाभिमानी माणसांचा देखील हा बीड जिल्हा आहे आणि खूप कष्टात राहिलो पण कधीही बीड जिल्ह्याच्या लोकांनी आपला स्वाभिमान कधीही घाण टाकला नाही आज बीड जिल्ह्याच्या विकासामध्ये देशात आमचं सरकार मोदीजींचं सरकार राज्यात आमचं महायुतीचं सरकार स्वतः देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री हा सुवर्णयोग आहे त्यामुळं जे जे बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक आहे ते करायचं आहे त्याच्यात पुन्हा दुधात साखर म्हणजे स्वतः दादा हे आपले पालकमंत्री आहेत नुसते दादा पालकमंत्री आहेत याचं काही महत्त्व नाही दादा वित्त मंत्री आहेत त्यामुळे सर्वांनी दादा थोडं तुम्ही आम्हाला बारामतीपेक्षा जास्त म्हणणार नाही पण तेवढं तरी आम्हाला आर्थिकदृष्ट्या आपण शक्ती द्या म्हणजे हा बीड जिल्हा कसं आहे प्रगत जिल्ह्यामध्ये राजकारण करणं सोपं आहे जे ऑलरेडी माणसं शिकलेले आहेत पुढे गेलेले आहेत व्यवहार आहे पैसा आहे आज मुंबई आहे पुणे आहे या ठिकाणचं राजकारण वेगळं आहे पण हे डोंगर कपाऱ्यातले लोक आधीच पैशानी त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही त्यांच्याकडे रोजगार नाही अशा ठिकाणी काम करून उभा करणं जिल्हा सोपं नव्हतं पण रेल्वे आली आम्हाला नितीनजी गडकरी यांनी दहा हजार कोटीचे राष्ट्रीय मार्ग दिले त्यामुळे या बीड जिल्ह्यामध्ये आता लोक उद्या इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने सुद्धा बघू शकतात कारण आता कोणी आपल्याला अडवू शकणार नाही पाण्याचाही प्रश्न देवेंद्रजी फडणवीस यांनी मार्गी लावण्याचा निश्चय केलेला आहे आणि तो नक्कीच मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही मी आपल्या सर्वांना आज रेल्वेमध्ये बसून आपण एकदा तरी जा रेल्वेमध्ये बसून जा आता कोणी कोणी जा नवीन लग्न झाले नवऱ्या बायको जाऊन रेल्वेपर्यंत जाऊन नगरला जा काहीतरी खाऊन पिऊन बायकोला फिरवून आणा कोणी आपल्या आई वडिलांना घेऊन जा नगरपर्यंत आणि ह्या रेल्वेला अभिमानाने बघा स्वाभिमानाने बघा श्रेयवादानी याला बघायची गरज नाही आता अमोल गलदरचं नाव घेतलं आता ह्या सगळ्या पोरापोरास्तो नाही आहे पण त्या मुलांनी सुद्धा हे आंदोलन उभं केलेलं आहे अनेक लोकांची नावं घेता येतील मी वेळेअभावी घेऊ शकणार नाही अनेक पत्रकार त्याच्यामध्ये आहेत अनेक सामान्य नागरिक आहेत पण हे भाग्य आहे की मोदी प्रधानमंत्री झाले आणि मोदीजींनी राज्याचा प्रचार भीडमधून सुरू करून इथे शब्द दिला ते रेकॉर्डवर आहेत की गोपीनाथ मुंडे का ये सपना सप्ना मी पुरा करूंगा बीड जिल्हे को मैं रेल्वे जरूर देऊ आणि त्यामुळे आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त ह्याचं लोकार्पण होत आहे शुभारंभ होत आहे याबद्दल परत एकदा आनंद व्यक्त करते आणि दोन्ही नेते म्हणजे आमचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना सांगते की तुम्ही कृपादृष्टी बीडवर ठेवा इथे एकही या भागामध्ये काम चुकीचं होऊ दिलं जाणार नाही याची खात्री आम्ही सर्व देव आणि आमच्या बीड जिल्ह्याचं सुजलाब सुफला म्हणून नाव हे चांगल्या परीने राज्यात घेतलं जाईल असं काम करू धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र खूप खूप धन्यवाद मॅडम आपल्या मार्गदर्शनाबद्दल आता मी माननीय उपमुख्यमंत्री